श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवपूजा करत असताना जर असे घडले तर समजा की साक्षात देव तुमच्यावर प्रसन्न आहे, देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहे. लवकरच तुमची चांगली वेळ येणार आहे. लवकरच तुम्ही श्रीमंत लोकांच्या यादीत असाल. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवंताचे पूजन करणे याला फार महत्त्व दिले गेलेले आहे आणि ते महत्त्वाचे मानले जाते. शिवाय श्रद्धा भक्तिपूर्वक आपण पूजा केली तर भगवंताची कृपा नक्कीच होते. कधी कधी आपण पूजा करत असताना आपल्याला काही संकेत मिळतात, परंतु आपण त्या संकेतांकडे खूप वेळा दुर्लक्ष करतो, फारसे लक्ष देखील देत नाही. आपल्याला लक्षातच येत नाही की हे संकेत साक्षात आपल्याला भगवंतांनी दिले आहेत. आपल्यावर भगवंताची कृपा आहे आणि भगवंतांनी आपली पूजा स्वीकारली आहे. आजच्या लेखात आपण याच संकेतांबाबत जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, पहिला संकेत आहे तो म्हणजे ज्या वेळेला तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या घरात येतो आणि आठवड्यातून असे वारंवार घडत असेल, बरोबर पूजेच्या वेळी जर ते तुमच्या घरी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे, तो येत आहे. गाय ही सुद्धा आईचंच रूप आहे, कुत्रा हे भैरव बाबाचे रूप आहे किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही हकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना सन्मान दिला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही गोष्ट वेगळी आहे, परंतु सर्वात मोठे दान अन्न आणि पाणी मानले जाते. दुसरा संकेत, देवपूजा करत असताना धूप किंवा अगरबत्ती लावत असतो. देवपूजेच्या वेळी जर धूर सर्वत्र पसरला आणि आपल्याला प्रसन्न वाटू लागले म्हणजे की त्यावेळेस समजायचे आहे की साक्षात भगवंत आपल्या जवळ आहे व लवकरच आपले नशीब चमकणार आहे. ही सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला असलेली जाणवते. अचानक घरातील वातावरण प्रसन्न वाटू लागते.
मित्रांनो, तिसरा संकेत आहे तो म्हणजे देवपूजा करत असताना किंवा देवपूजा झाल्यानंतर जर एखादा भिक्षुक आपल्या घरी आला किंवा कोणी लहान बाळ जर आपल्या घरी आले तर समजून जावे की आपल्या घरात दारात साक्षात भगवंत आले आहे. असं घडल्यास त्या भिक्षुकाला काही ना काही खायला नक्कीच द्यायला पाहिजे किंवा काही दान देखील करायचे आहे. त्याला खाली हात कधीच जाऊन द्यायचे नाही. असे केल्याने आल्या धनात कधीच कमी होत नाही तर नेहमी वाढत जाते. पूजेदरम्यान एखाद्या भुकेल्याला अन्न देणे म्हणजे भगवंतांना प्रसन्न करणे आहे. मित्रांनो, चौथा संकेत आहे तो म्हणजे आपण देवपूजा करत असताना भगवंतासमोर हात जोडून उभे असताना जर दिव्याचा प्रकाश जर तेजस्वी झाला, दिव्याची ज्योत जर वाढत गेली तर समजून घ्यायचे आहे की भगवंत आपल्या समोर आहे. आपण प्रार्थना करत असताना जर प्रकाश तेजस्वी झाला तर समजावे की आपली प्रार्थना देवाने स्वीकारली आहे. आपल्या सर्व अडीअडचणी आपण भगवंतांना सांगू शकतो व त्या सर्व अडीअडचणीमधून आपल्याला लगेचच ते दूर करतील. आणि पाचवा संकेत आहे तो म्हणजे आपण देवपूजा करत असताना धूप अगरबत्ती लावलेली असते तेव्हा त्या धुरामध्ये आपल्याला कधी कधी ओम किंवा स्वास्तिक असे शुभचिन्हे आपल्याला दिसले तर समजून घ्यायचे आहे की भगवंत आपल्या पूजेने प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्या सर्व अडीअडचणी दूर करणार आहेत आणि आपले नशीब देखील उजळणार आहे. हिंदू धर्मात अतिथी देवो भव असे म्हटले जाते, म्हणजेच की पाहुणा देव समान मानला जातो. देवपूजा दरम्यान आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर समजून घ्या की साक्षात भगवंत आपल्या दारी आले आहेत. चुकून देखील पाहुण्यांचं मन दुखवू नका, त्यांना आदरभावाने वागवा. मित्रांनो, सहावा संकेत आहे तो म्हणजे आपण देवपूजा करत असताना भगवंतांना आपण एखादे फूल अर्पण करत असतो आणि ते फूल पूजा दरम्यान आपल्या पुढे येऊन पडले तर समजावे की भगवंत आपल्या पूजेने प्रसन्न आहे आणि भगवंताच्या आशीर्वादाच्या स्वरूपात फूल दिले आहे. या प्रकारे आपल्याला संकेत मिळतो की आपण जीवनातील सर्व संकटे नाहीसे होत आहेत आणि आपल्याला सुख समृद्धी मिळते. मित्रांनो, हे जे संकेत आहे ते देवपूजा दरम्यान आपल्याला मिळत असतात आणि त्याद्वारे आपल्याला आपल्या आसपास भगवंताची असलेली जाणीव होते.